Shri Swami Samarth. चिमुटभर मीठ बदलेल तुमचं नशीब, ना आर्थिक तंगी ना जाणवणार कसला ताण. हे उपाय ठरतील फायद्याचे. आपला एक दिवसही असा जाणार नाही ज्या दिवशी आपण मिठाचा वापर करत नाही. जेवणाची चव वाढवण्यासाठी मिठाची गरज पडतेच. मीठ फक्त जेवणाची चव वाढवत नाही, तर ज्योतिषशास्त्रातही त्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात मिठाशी संबंधित असे अनेक उपाय सांगण्यात आले आहेत, ज्याचा वापर करून ग्रह दोष दूर करता येतात. मिठाच्या उपायांमुळे केवळ आर्थिक लाभच होत नाही, तर तुमचं एकूणच नशीब बदलू शकतं. मिठाचे उपाय घरातील वाईट शक्ती काढून टाकण्यास मदत करतात. मिठाशी संबंधित असेच काही खास उपाय जाणून घेऊया. या उपायाने मानसिक तणाव होईल दूर. कोणत्याही प्रकारचा मानसिक ताण दूर करण्यासाठी मीठ उपयुक्त ठरू शकतं. मिठाचे उपाय सर्व समस्या सोडवू शकतात. तुमचं मन कोणत्याही कारणाशिवाय चिंताग्रस्त असेल किंवा तुम्हाला उगाच ताण जाणवत असेल तर तुम्ही मिठाचा एक उपाय करू शकता. यासाठी एका हाताच्या मुठीत मीठ घेऊन ते स्वतःवर सात वेळा फिरवा आणि पाण्यात टाका. काही वेळातच तुमची अस्वस्थता पूर्णपणे दूर होईल. आर्थिक संकट होईल दूर. आर्थिक समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी एक ग्लास पाणी घेऊन त्यात मीठ मिसळून घराच्या नैऋत्य दिशेला ठेवा. ग्लासमध्ये मीठ भरलेलं पाणी पंधरा दिवसातून एकदा बदलत राहा. असं मानलं जातं की हा उपाय केल्याने घरातील समस्या काही दिवसातच दूर होऊ लागतात आणि आर्थिक स्थिती सुधारू लागते. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. या उपायाने नकारात्मक ऊर्जा होईल दूर. मीठ नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचंही काम करतं. घर पुसताना पाण्यात चिमूटभर मीठ टाका. हा उपाय केल्याने वाईट शक्ती घरातून निघून जाते. आठवड्यातून दोनदा घरातील लादी मिठाच्या पाण्याने पुसल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. काचेच्या कपात मीठ भरून बाथरूममध्ये ठेवल्याने सूक्ष्म जंतू नष्ट होतात आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. लक्ष्मीची राहील कृपा. एका काचेच्या कपात मीठ भरून त्यात चार पाच लवंगा टाका.
हा उपाय केल्याने घरावर लक्ष्मीची कृपा राहते आणि आशीर्वाद मिळतो. मुलांना आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्याने आंघोळ घालावी. असं केल्याने मुलांना वाईट नजरेचा त्रास होत नाही. मीठ घरगुती वाद दूर करते. जर पती पत्नीमध्ये अनेकदा वाद होत असतील किंवा घरात तणाव असेल तर हा मिठाचा उपाय नक्की वापरा. यासाठी काचेच्या भांड्यात रॉक सॉल्ट टाका आणि ते तुमच्या बेडरूममध्ये ठेवा. यामुळे खोलीतील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि पती पत्नीमधील प्रेम वाढते. स्वामी भक्त असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ सर्व स्वामी भक्तांना शेअर करा.